मित्रांनो, गटशिक्षणाधिकाऱ्यांनी तुमची प्रोफाईल व्हेरीफाईड आणि अपडेटेड केल्यानंतर तुमच्या प्रोफाईलमध्ये ही तीन बटन उपलब्ध होतात, appeal to EO आणि ॲक्सेप्ट. ॲक्सेप्टवर क्लिक करून तुम्ही तुमचे ब प्रोफाईल स्वीकारायचे असते, त्यानंतर कोणतेही बदल होत नाहीत. पण appeal to EO हे बटन कधी वापरायचं? समजा तुम्ही काही बदल करून त्यांना पाठवले होते आणि त्यांनी त्या बदलामध्ये पुन्हा बदल करून त्यांच्या रेकॉर्डनुसार तारखा किंवा बाकीच्या गोष्टी बदलल्या आणि त्या तुम्हाला जर मान्य नसतील तर तुम्ही appeal to EO करून शिक्षणाधिकाऱ्याकडून ते बदल करून घेऊ शकता. आणि समजा तुम्ही दुसऱ्या एका तालुक्यातून बदलून आला आहात, दुसऱ्या जिल्ह्यातून बदलून आला आहात आणि प्रोफाईल सबमिट करताना मात्र तुम्ही जुनाच युडायस ठेवून प्रोफाईल सबमिट केली तर गटशिक्षण अधिकाऱ्यांना त्या काहीही बदल करता येत नाही, त्यामुळे ते आहे तसं अप्रूव्ह करतात आणि अशा वेळी तुम्हाला पुन्हा बदल करण्यासाठी appeal to EO करायला लागतं. म्हणजे दोनच वेळा appeal to EO करायचं. एक जर तुम्हाला केलेले बदल त्यांनी मान्य नसतील आणि तुमचा युडायस जर चुकला असेल तर अशा वेळीच फक्त आणि फक्त appeal to EO करायचं, अन्यथा करायचं नाही. धन्यवाद.